Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साडीसोबत नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशन ही महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमधील ब्युटिफुल लुकसाठी साडीवरील ब्लाऊज हा तितकाच इम्पॉर्टंट असतो. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळ्या स्टाईलचे ब्लाऊज घालण्याची फॅशन इन आहे. सध्या मार्केटमध्ये फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहूया. सध्या असे पटोला सिल्कचे रेडीमेड ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज मल्टी कलरमध्ये असून ऑल ओव्हर ब्लाऊज हा ब्युटिफुल पटोला प्रिंट वर्कमध्ये डिझाईन केलेला आहे. हा ब्लाऊज तुम्ही पैठणी साडीवर, कोणत्याही काठपदर साडीवर, प्लेन साडीवर, पार्टीवेअर, लाईटवेट साड्यांवर अगदी इझिली मिक्स मॅच करून साडीमध्ये ग्लॅमरस लुक मिळवू शकता. हल्ली तर महिला प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवून न घेता असे रेडीमेड fancy blouse घालणे अधिक पसंत करतात. असे ब्लाऊज सिंपल साडीलाही रिच लुक देतात. या ब्लाऊजची किंमत 425 रुपये आहे. रेडीमेड ब्लाऊजमधील आणखीन एक हा लेटेस्ट trending blouse बघा. सध्या असे वेल्वेटचे हेवी डिझाईन वर्कचे ब्लाऊज ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हा ब्लाऊज 3D वर्कमध्ये येतो. हा ब्लाऊज रिअल डायमंड हँडवर्कचा असून ट्रिकोट फिनिशिंगचा आहे. या ब्लाऊजवर नाजूक नक्षीकाम केलेले आहे. लग्न समारंभ, फंक्शन वेअर साड्यांवर, काठपदर साड्यावर असे ब्लाऊज घातल्यावर रिच आणि रॉयल लुक मिळतो. या ब्लाऊजमध्ये 5 वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत. हे ब्लाऊज वेस्टर्न आणि बॅकलेस पॅटर्नमध्ये बघायला मिळतात. या ब्लाऊजची किंमत 1499 रुपये आहे. ब्रायडल त्यांच्या लग्नाच्या साडीवर हा ब्लाऊज निवडू शकतात. तुमच्या कोणत्याही काठपदर साडीला ट्रेंडी आणि न्यू लुक देण्यासाठी असे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हा ब्लाऊज तुम्ही साडीच्या सेम रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा निवडू शकता. या अशा ब्लाउजेसमध्ये भरपूर पॅटर्न देखील उपलब्ध आहेत. साडीवरील पारंपरिक मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे वेल्वेटचे सिल्कचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये असे स्लीवलेस पॅटर्नचे ब्लाऊज देखील आपल्याला बघायला मिळतात. ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे स्लीवलेस ब्लाऊज ट्राय करू शकता. अशा प्रकारचे ब्लाऊज घातल्यावर खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देतात. हे असे ब्लाऊज अनेक साड्यांवर वेगवेगळे लुक करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडतात. दिसायलाही स्मार्ट सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.